करते करते.
हाय, तर मी आता मस्तपैकी चवळीच्या शेंगाची भाजी करत होते आणि बाई आली बघायला काय करते भाजी म्हणून. तर तिचा चेहरा बघा ना कसा सुकलेला आहे. तू व्हिडिओ का नाही काढत सांग बरं? मी बाई आमची व्हिडिओ मला काढ म्हणते पण मीच काढत नाहीये. त्याचं कारण असं, ती जेव्हा सकाळी छान छान भाज्या बनवती त्यावेळेस मला वेळ नसतो, माझी घाई असते खूप. आणि संध्याकाळी तिला खूप कंटाळा येतो भाजी बनवायचा, त्याच्यामुळे संध्याकाळी काही ती बनवत नाही. संध्याकाळी भाजी मी बनवते. आणि आता मी चवळीच्या शेंगाची भाजी करत होते, ती बघायला आली की कशी करते काय करते, आणि मला तिने सांगितलं पण अशी अशी कर. मग मी आता चवळीच्या शेंगाची भाजी मीच बनवते. हा, आणि आपली मोठी बाई पण तुम्हाला दाखवते इकडे. हा, आता ही आहे मोठी बाई. कशी तब्येत तुझी सांग बरं, कशी तब्येत?
आता ठीक आहे.
हा, आता ठीक आहे.
तर ठीक आहे आता.
खूप दोघी पण खूप आजारी पडल्या होत्या आणि निमोनियाची व्हॅक्सिन दिल्यानंतर दोघी आठ दिवस आजारी पडल्या. किती दिवस आजारी पडली सांग ना
दोन चार दिवस.
बाई? दोन चार दिवस आजारी पडली. पण त्याआधी ती कुठे जाऊन आली तू?
पुण्याला.
किती दिवस गेली पुण्याला?
तेरा दिवस.
पुण्याला तेरा दिवस गेली. आणि मोठी बाई सात आठ दिवस चांगली आजारी पडली, निमोनियाच्या व्हॅक्सिनमुळे आजारी पडली. आणि विशेष म्हणजे निमोनियाचं व्हॅक्सिन दिल्यानंतर ही पंधरा दिवसांनी आजारी पडली आणि ही तीन आठवड्याने आजारी पडली.
अरे कोरड कोरड मी
मी किचनमध्ये ही भाजी करते, जराशी ओलसरच करते, नाही सुकी सुकी नाही, ओली ओली करते ना.
मी दोडक्याची मिरची करते निवार कोरड रातच्या वाणी
हा चालेल. तर मग मी आता ही भाजी थोडीशी ओली ओलीच करते.
तडका
आणि आज मसाले भात आहे, त्यानंतर त्याच्याबरोबर खायला चपाती आहे. तर चला आता घड्याळात वाजलेत आठ आणि मसाले भात झालाय, त्याच्यानंतर मोठ्या बाईच्या चपात्या झाल्यात. आणि
आता शेंगा होतील ना.
तर बाय बाय.
शेंगा नको, शेंगा काय तुला?